त्याच्या गाड्या जप्त केल्या कोर्ट कर त्याची प्रॉपर्टी जप्त केली राहुल याची सोलापूर करायची प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची त्या पाहून येतोय अरे किती नीच विचाराचा माणूस असावा किती नीच विचाराचा असावा ना कि देवेंद्र फोरेसकर बैलगाव बघितलं काळ त्याच सा कारण सांगतो संतोष देशमुखांची हत्या झाली किती आरोपी धरले तो शंभर दीडशे पेक्षा जास्त असं आरोपी होते आरोपीला संभरेणार आरोपी होत नाही का आरोपीला लपून ठेवणार आरोपी होत नाही का तो, तो ना का लपून ठेवला म्हणून हे जर बंद केले शंभर दीडशे झालं तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार इथून लोक आरोपीला संभरून ठेवते घरात आणि सांगणार बी नाहीत आणि तिथे लपून ठेवलाय म्हणून जसे वाग ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले तसे इथून पुढे मराठी सुद्धा वागणार हिंदू सुद्धा वागणार सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा आता आपण आपल्या आरोपीला पुन्हा हे सत्य तू लोकांच्या आरोपी सोडून देतो तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वसुली करत नाही भरून देत याचं काय करणं आमच्या होतं एक माग नाही घेतली गॅझेट लावून म्हणलं नाही लावली सगळ्या सवयीचा अंबलबाजावून करीन म्हणले नाही केली मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेश काढीन नाही काढलं शिंदे समितीला आता मुदतवाढ दिली शिंदे समिती कामच करत नाही अधिकारी तालुक्या तालुक्यातले जिल्ह्या जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत कुंभीचे बेल्ट दिले जात नाही जाणून बसून जातीमध्ये अधिकारी मग आमच्या पुढे पर्याय पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायची चा। आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभारायचं लोळविणार पाया खाली जर सरकारला लोळविलं नाही ना तर जात मराठ्याची सांगणार नाही त्यात ठेवा लोळविणे पाया खाली सोडणार नाही इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहितीये का जे मॅनेज होत जे फुटत तुम्ही उठ म्हणले उठत बस म्हणले खानदानी असल मराठीच्या अवलादे फुटत नसती मॅनेज होत नसती खाली बसत नसते खालीच बसविणार तो मराठ्याला जर दिला देल देल नाही माझ्या नादी नाही लागायचं पुन्हा सांगतो सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीसांना नसून सांगतो माझ्या नादी नाही लागायचं माझ्या समाजाची दगा फटकन बेवाणी के जर केली मी तुमच्या आनंदावर विरजणत टाकणार सत्ताच मराठी मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार सत्ता असली तरी सत्ता काही असले हे मराठ्या मराठ्यापुढे सत्ता चालेल नाही मराठा सगळ्यांना चालेल तुम्ही ध्यानात ठेवा शब्द ये तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पळता कमी नाही केली तिथून पुढे माझ्या ना नाही लागायचं मला आरक्षण पाहिजे हा सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना आमदाराला मंत्र्याला सांगतो हा एक गोष्ट खरी फडणवीस नऊ मागण्या आमच्या त्या सगळ्या देऊन टाका तोंडातून काढित नाही फडणवीस साहेबांबद्दल हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांग जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकार मधले जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री सगळ्यांना सांगतो एक शब्द सुद्धा बोलत नाही आमच्या मागण्याची अंमलबजावणी जातीपेक्षा मोठं हो कुणी नाही आणि माया जातीला जा लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं हो कुणी नाही सरकार फेरकार मोठं सरकारला सुद्धा तुड येणार मराठी पायात चालेल सांग आणि माया ना पुन्हा पुन्हा सांगतो लागू नका आमच्या मागण्याची अंमलबजावणी गोळीत करा मी बिचाऱ्या धनगर बांधवाला फसवलं कोड करू मी फसू शकत नाही बिचारे बसले ती पण मी गप्बसणार नाही जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी असा जात नाही एखाद्या जिरवी म्हणला ना जिरवीतच असत आपला कचकाल अवघडे ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो लोक म्हणते त्याच्या कोणी नादी लागत नाही मी एकदा नादी लागलो की मी जिरेलीच आणि मी तुम्हाला सिद्ध केले कुठं सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका तुम्हाला कळन सरकार मोठा का मराठा मोठा